आणि बाळजाबाईला तोडीस तोड उत्तर दे देऊ शकणारी, तिच्या समोर उभी राहू शकणारी आहे ती आमची कृष्णा. त्यामुळे तिला जर काही अडचण येत असेल तर आधी हा आढळराव बुरुजासारखा मध्ये उभा राहणार. एकीकडे पु ल देशपांड्यांची भाषा बोलायची संधी मिळते आणि इथे आल्यावर ही अशी अस्सल कोल्हापुरी रांगडी मराठी भाषा बोलायची संधी मिळते. त्यामुळे नट म्हणून मला ही फार मस्त फेज आहे आत्ता. जरी तुमचं नातं चांगलं असेल, आता बाप आणि माझं आणि अभिषेकचं सिरियलमध्ये अजिबात पटत नाही. हिंट एवढं एवढीच एवढंच देऊ शकतो मी,
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम Halad Rusli Kunku Hasla या मालिकेच्या सेटवर आली आणि आस्ताद दादा माझ्यासोबत आहे. दादा कसा आहे?
मी मस्त आहे.
सध्या आता आढळराव जेवढे भारदस्त नाव तितकी भारदस्त ती भूमिका आहे आणि ती प्रेक्षकांना खरं तर खूप आवडते. आणि मला एक हे जाणून घ्यायचं की प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया या कशा पद्धतीने येत आहेत आणि हे कॅरेक्टर करताना आस्ताद दादा किती एन्जॉय करतोय?
अ, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया म्हणायचं तर मला अजून या भूमिकेबद्दल डायरेक्ट कोणी भेटून काही सांगितलं नाही आहे, पण आमच्या पेजवरती किंवा आमचे जे सीन्स चॅनलकडनं सोशल मीडियावर वगैरे पोस्ट होतात त्यामध्ये ते सीन्स की आवडत आहेत प्रेक्षकांना एवढं तर नक्की कळतंय. मला पर्सनली खूप मजा येते हे हा रोल करायला, कारण एकतर वेगळ्या ढंगाची भाषा बोलायची संधी मिळाली. अशी भाषा मी चित्रपटांमधनं बोललो आहे, पण टेलिव्हिजनला अशा बाजाचा रोल, अशी भूमिका कधी केली नव्हती. दुसरं म्हणजे हे जे पात्र आहे ते दिसताना खूप साधं पिचलेलं आणि असं दिसतं, पण ते आहे फार हुशार आणि तो काही सरळ साधा माणूस नाही आहे अजिबात. आणि त्याचे खूप लेयर्स आहेत, म्हणजे खूप पैलू आहेत. आणि ते कधी बऱ्याचदा मालिकांमध्ये पुरुष पात्रांना काय किचन पॉलिटिक्समध्ये जर कथानक गेलं तर पुरुष पात्रांना फार काही करण्यासारखं राहत नाही त्या का कॅरेक्टर्सना. पण तसं आढळरावांच्या बाबतीत होणार नाही, कारण एकतर जी नायिका आहे कृष्णा, म्हणजे समृद्धी जे पात्र साकारते, त्या पात्र त्या कृष्णेच्या पाठीशी उभा असलेला हा एक खंबीरपणे उभा असलेला माणूस आहे. त्यामुळे ह्या पात्राचं महत्त्व तर पुढे जाऊन कधीच कमी होणार नाही, कारण बाळजाबाई आणि त्यांच्या सगळ्या कटकारस्थानांना ओळखून त्याच्या तोडीस तोड उभं राहण्याची बुद्धी असलेला हा माणूस आहे आढळराव. तर त्यामुळे पुढे जाऊन अजून काय म्हणतात, काड्या लावणं, कट करणं हे करेलच हा. आणि आणि हे पॉझिटिव्ह हेतूंनी करेल, कारण त्याला हिरोईनला मदत करायची आहे. त्यामुळे आढळरावाला मरण नाही.
पण आता आढळरावांना विचारायचं की कृष्णा आणि दुष्यंताचं लग्न जे आता होत आहे आणि घरी आल्यावर जेव्हा बाळजाबाई त्रास देतील तेव्हा कृष्णाला किती साथ देण्याचं हे ठरवलं आहे?
आता कसं आहे, आपलंच खरं करण्याची वृत्ती तो धर्मच आहे बाळजाचा.
आता प्रत्येकाचा स्वभाव धर्म असतोय, तसा आढळरावचा स्वभाव धर्म आहे मातीशी आपली नाळ जोडून ठेवणं, गावाच्या भल्यासाठी काय वाटेल तर वाटेल तर झालं तरी, म्हणजे आकाश पाताळ एक करावं लागलं तरी ते करायची तयारी ठेवणं. आणि बाळजाबाईला तोडीस तोड उत्तर दे देऊ शकणारी, तिच्या समोर उभी राहू शकणारी आहे ती आमची कृष्णा. त्यामुळं तिला जर काही अडचण येत असेल तर आधी हा आढळराव बुरुजासारखा मध्ये उभा राहणार.
आणि हेच खरं तर खूप प्रेक्षकांना आवडतंय, कारण आम्ही प्रत्येक प्रोमोखाली या कमेंट जे आहेत ते वाचत असतो आणि तेव्हा खरं तर खूप छान वाटतं हे सगळं वाचताना. पण दा जेव्हा सेटवर एवढे सगळे जण असतात आणि आपलं जेव्हा नाटकही सुरू असतं एका साईडला, नाटक आणि मालिका ही जी तारांबळ असते ती ओढाताण कशी सध्या सुरू आहे?
ह्याला मी ओढाताण नाही म्हणणार, कारण एन्जॉय करतोय मी. कारण एकीकडे पु ल देशपांड्यांची भाषा बोलायची संधी मिळते नाटकामधनं आणि इथे आल्यावर ही अशी अस्सल कोल्हापुरी रांगडी मराठी भाषा बोलायची संधी मिळते. त्यामुळे नट म्हणून मला हे फार मस्त फेज आहे आत्ता. आणि नाटक हे सतत करत राहावं, आयदर ते व्यावसायिक असो, ते प्रायोगिक असो, पण एक नाटक सतत करत राहावं ह्या मताचा मी आहे. आणि ती संधी आहे आयुष्यात, तर मग ते त्या गोष्टीची ओढाताण होते असं न मानण्यापेक्षा त्या ते दोन्ही सांभाळताना माझी तारंबळ उडते असं मी म्हणेन. आणि त्यातनं थकवा येत नाही, कारण हे दोन्ही करायला मजा येते. खरं तर अडचण येते ती आमच्या बिचाऱ्या शेड्युलर्सना कधी कधी अडचण येते, कारण जवळजवळ महिन्यात माझे आठ प्रयोग असतात. पण अर्थात ही मी पूर्ण कल्पना दिलेली होती इथे सिरियल स्वीकारताना, आठ ते दहा प्रयोग असतील महिन्याला. आता हे लग्नाचं आणि हे सगळं सिक्वेन्स चालू असताना जरा त्यांची ओढाताण होणार आहे बिचाऱ्यांची, पण ते खूप खूपच एकमेकांना आम्ही सहकार्य करतोय, तेही समजून घेत आहेत की बरं मुंबईत सध्या प्रवास हा एक काय म्हणता येईल त्याला, म्हणजे घरातनं निघालेला माणूस जवळजवळ ब्लॅक होलमध्ये शिरतो आणि मग कधीतरी पलीकडनं बाहेर पडतो, आपल्याला जायचंय त्या ठिकाणी. असं असताना प्रयोगाच्या दिवशी मला शूट करता येत नाही बऱ्याचदा, एस्पेशली कल्याणला प्रयोग असेल किंवा आमचं शूटिंग आता ठाण्यापाशी चाललंय, त्यामुळे दादरला प्रयोग असेल दुपारचा, तर मला शूटला येणं अवघड होतं, कारण काय किती वेळ देणार मी शूटिंगला. सो त्या दिवशी शूटिंगला मला सुट्टीच द्यावी लागते यांना, आणि ते सगळं मॅनेज करणं हे ह्या काही दिवसांपुरतीची, म्हणजे लग्न आणि ह्या सगळ्या गडबडीमुळे हे थोडं त्यांना त्रासाचं होत असणार, मला कल्पना आहे त्याची, पण काही इलाज नाही, कारण आता ही दोन्ही कामं घेतली आहेत आणि ती दोन्ही कामं मला प्रामाणिकपणेच करायची आहेत. पण सहकलाकारांचंही आणि आमच्या प्रॉडक्शनचंही खूप सहकार्य मला लाभतंय. त्यामुळे म माझी काय म्हणतात त्याला, पळापळ खूप होते पण ओढाताण नाही होते.
दोन्ही भूमिकांना प्रेक्षकांचं प्रेमही तितकंच मिळतंय एकंदरीत.
नाही, तो त्यांचा चांगुलपणा आहे. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. त्यांना आवडतं ते पावती देतात, कौतुकाची थाप देतात पाठीवर, हा त्यांचा मोठेपणा आहे.
या सगळ्यासोबत ना आपण सुरुवातीला जेव्हा मालिका लॉन्च होत होती ना तेव्हा इंटरव्ह्यू घेत होतो आणि तेव्हा लुकवरनं आईने घरून प्रतिक्रिया दिली होती. आता भूमिका पाहते, मालिका सुरू झाली, आता घरून काय प्रतिक्रिया येते?
घरून असं माझे वडील मालिका बघत नाहीत. सुरुवातीचे एक दोन एपिसोड बघतात आणि हां बरा दिसतोयस, ठीक आहे, एवढं सांगतात. स्वप्नाली थोडीफार बघते अधूनमधून, पण सध्या तीही बघत नाही, कारण जरा तिचं पण वेगळीकडे ती आत्ता व्यस्त आहे. पण तुला मजा येते ना, तुला आवडते ना करायला, म्हटलं मग काय, अशी प्रतिक्रिया. म्हणजे बेसिकली फार मला काही कोणी कौतुक करायला जात नाही घरचं, कारण मला ते मला कौतुक करून घ्यायला आवडतं आणि मग मी जरा रमतो त्याच्यात. मग त्यापेक्षा आवडतंय ना यांना, नसेल आवडत तर आपण बेटर करू, ह्या हे सतत बॅक ऑफ the mind राहिलेलं बरं असतं माझ्यासाठी.
हो, पण आता कृष्णा आणि अ, म्हणजे हा अ, दुष्यंत आहे, त्यांची जी म्हणजे असं बोलतो ना ती एक अ, जोडी हिट होते सध्या आणि प्रेक्षकांना ती खूप आवडते. मला एक सांगणार, जेव्हा प्रेक्षक म्हणून ही मालिका पाहिली जाते तेव्हा ॲज अ प्रेक्षक म्हणून काय वाटतंय?
नाही, ही जोडी खरंच वर्क होते. एकतर त्याचं खूप महत्त्वाचं कारण काय ना, ते दोघंही चांगले मित्र आहेत. ऑफस्क्रीनसुद्धा त्यांची मैत्री खूप चांगली आहे आणि त्यामुळे एक ट्रस्ट लेवल वाढलेली असते. कुठल्याही प्रकारचे सीन्स करताना कुठलाही ऑकवर्डनेस नसतो, ज्याला आपण केमिस्ट्री असा एक शब्द म्हणतो. पण आणि ते फरक पडतो ते स्क्रीनवरही दिसतं, डेफिनेटली दिसतं. आणि ते दोघं एकत्र छान दिसतात आणि कामही फार फार गोड करतात दोघंही काम. अभिषेकचं सुद्धा वाचन खूप आहे, खूप अनेक भाषांमधलं त्याचं वाचन आहे. त्यातनं विचार, स्वतःचे काही विचार डेव्हलप करून मग तो सीनकडे बघायचा एक दृष्टिकोन डेव्हलप करून त्यात काही ॲडिशन्स, काही बदल घडवणं आणि हे ऑफकोर्स दिग्दर्शक आणि लेखकाशी बोलून, क्रिएटिव्ह हेडशी बोलून करणं. सो हे ॲप्लिकेशन जे असतं आपल्याकडे असलेल्या व्यासंगाचं, ज्ञानाचं म्हणा, आपल्या वाचनाचं, आत्ता आपण जे काम करतोय त्यामध्ये अप्लाय करता येणं हेही फार तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि जे अभिषेक खूप प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो आणि बऱ्याचदा यशस्वी होतो त्याचा तो प्रयत्न. समृद्धी ही इन्स्टिंक्टिव्ह आहे असं मला वाटतं. मी अजून माझं तिच्याबरोबर फार काम झालेलं नाही आहे, पण आत्तापर्यंत जेवढं मी बघितलंय तिला सीन शॉर्टमध्ये किंवा सीनमध्ये, ती इन्स्टिंक्टिव्ह आहे. ती तिथल्या तिथे जे समोर घडेल त्यावर रिॲक्ट होत राहते. आणि हीही फार महत्त्वाची क्वालिटी आहे, कारण तुम्ही ठरवून तिथे गेलात सेटवर गेलात, शॉटसाठी उभे राहिलात, तरी कदाचित अडचण येऊ शकते. सो आत्ता समोरचं समोरचा ॲक्टर काय करतोय त्यानुसार त्या क्षणी तसं रिॲक्ट होणं हे समृद्धीचं एक गुण आहे असं मला वाटतं आत्तापर्यंत मी जेवढं पाहिलं. आणि सो it works. आणि मी पुन्हा म्हटलं तसं तुमची ऑफस्क्रीन जितकी मैत्री असेल, म्हणजे अगदी फक्त नवरा बायकोचा रोल करणाऱ्यांची नाही, आई मुलाचा रोल करणाऱ्यांची किंवा बाप मुलगी रोल करणाऱ्यांची, ऑफस्क्रीन जेवढी मैत्री असेल ना तेवढं ते ऑनस्क्रीन जास्त खुलून येतं. जरी तुमचं नातं चांगलं असेल, आता बाप आणि माझं आणि अभिषेकचं सिरियलमध्ये अजिबात पटत नाही, पण आम्ही ऑफस्क्रीन खूप गप्पा मारतो, खूप समविचारी आहोत आम्ही. सो ते कुठेतरी तिथे रिफ्लेक्ट होतं की कामामध्ये सुद्धा ती एनर्जी येते, पॉझिटिव्हिटी येते. So that is a very important factor असं मला पर्सनली वाटतं आणि ते इथे आमच्या इथे घडतं, ही चांगली गोष्ट आहे.
त्या सगळ्यासोबत ना अनेक भूमिका केल्या असताना एक अशी भूमिका असते ना जी थोडी जवळची होऊन जाते किंवा ती भूमिका कायम लक्षात राहणारी असते. असताना मला विचारायचं आहे की कोणती अशी ती भूमिका आहे जी थोडी जवळची आहे? प्रत्येक भूमिका ही वेगवेगळे काही ना काही शिकवतच असते, पण एक भूमिका जवळची होऊन जाते आणि ती कोणती आहे?
अशा मी तीन भूमिका सांगेन माझ्या. असंभवमधला निखिल, कारण अनेक कारण आहेत, म्हणजे अग्निहोत्रमधला अभिमन्यू आणि चंद्र आहे साक्षीलामधला संग्राम जगताप. ह्या तीन माझ्या मी साकारलेल्या भूमिकांपैकी मला पर्सनली सगळ्यात आवडलेल्या भूमिका आहेत.
अशी एक कोणती भूमिका जी पुन्हा एकदा साकारायची असेल तर आवडेल?
मला या तिन्ही पुन्हा करायला आवडतील. आता निखिल एवढा मी दिसणार नाही कारण तेव्हा मी अगदीच कोवळा कोवळा होतो, <laughs> पण संग्राम जगताप मला पुन्हा करायला नक्की आवडेल, अभिमन्यू राव करायला नक्की आवडेल. मला मी खूप एन्जॉय केले होते हे रोल्स. ही प्रो आणि हां, मायलेक नावाच्या सिरियलमध्ये त्यातलं मला पात्राचं माझं नाव आठवत नाही आहे, पण ते ते शूटसुद्धा मी खूप एन्जॉय केलं होतं, तो रोल एन्जॉय केला होता. मला हे हे तीन चार रोल्स मला पुन्हा करायला आवडतील.
नक्कीच. पण आता पुन्हा एकदा मालिकेकडे येते. आता आम्हाला थोडीशी हिंट हवी आहे की आता या दोघांचं लग्न झाल्यावर जो संसार असेल की लग्न होणार की नाही, इथून जी सुरुवात असेल त्याबद्दल थोडीशी हिंट असते ना जी प्रेक्षकांना दिली जाते, ती काय असेल?
हिंट एवढं एवढीच एवढंच देऊ शकतो मी, म्हणजे काय म्हणतात त्याला, क्लू असा एवढाच देऊ शकतो की पाहत राहा दुपारी एक वाजता स्टार प्रवाहावर आमची मालिका Halad Rusli Kunku Hasal. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे मिळतील.
Yes, thank you so much दादा, thank you.
<laughs> Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.